गडावर पायी चालत जाणाऱ्या भाविकांसाठी पिंपळनेरकर सेवा देण्यासाठी आघाडीवर. चैत्र शुद्ध पौर्णिमा निमित्ताने आदी शक्तिपीठ माता सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी खानदेशासह मध्य प्रदेश तसेच नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, अक्कलकुवा, निझर अशा अतिदुर्गम भागातील भाविकांची मोठी गर्दी पिंपळनेर शहर मार्गे पायी चालत आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी नांदुरी गडावर जात आहे.
जय माता दी. चैत्र नवरात्र या निमित्ताने पिंपळनेर वाशांकडनं नव नवरात्र पिंपळनेर वाशांकडनं सर्व महाप्रसादाचा लाभ दिला जातो व त्याचा नियोजन केला जातो. सर्व भाविक भक्तांना, पदयात्रा येणाऱ्या सर्व भक्तांना पिंपळनेर वाशांकडनं हार्दिक शुभेच्छा. व आज इथं जो भंडारा दिला जातो ते लोक नंदुरबार जिल्ह्याहून शहादा, प्रकाशा इथून येणारे जे प पायी भक्त आहेत त्यांना इथं सर्व राहण्याची खाण्याची व्यवस्था केली जाते व इथून ते भोजनाचा लाभ घेता व इथून त्यांच्या मार्गाला लागतात. जय माता दी, जय अंबे. बोल.
आज साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरामधून महामार्गावरून चैत्र पौर्णिमानिमित्त सप्तशृंगी वणी गडावर जे भाविक भक्तगण आहेत, जे शहादा तालुका, शिरपूर तालुका, अक्कलकुवा, धडगाव व मध्य प्रदेशातील येणारे भाविक भक्तगण एवढ्या उन्हामध्ये पायी देवीच्या दर्शनाला जात असतात. त्या निमित्ताने पिंपळनेर शहरातून खारीच्या वाट्याप्रमाणे सचिन शिरोडे व मित्र परिवार आम्ही मिळून या भक्तगणांसाठी अल्पोपहार किंवा प्रसादाची सोय केलेली आहे. तसेच सर्व भाविक भक्तांना चैत्र पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
पिंपळनेर शहर हे साधू संतांचे धार्मिक पारंपरिक संस्कृतीचे माहेरघर असून या शहराला धार्मिक वारसा लाभलाय. माता सप्तशृंगी गडावर पायी चालत जाणाऱ्या भक्तांसाठी शहरातील विविध ठिकाणी भंडाऱ्याचे पाणी, चहा, मेडिसिन तसेच फराळाचे टेंट उभारणी करून पिंपळनेर शहरातील नागरिक सप्तशृंगी गडावर पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी चौका चौकात सेवा बजावत असतात. भक्तांसाठी पिंपळनेर शहरातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्व स्तरातून मान्यवर सरळ हाताने मदत करीत असतात. यामध्ये युवा वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतो. यावर्षी तपतपत्या उन्हात सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी खानदेशातील गडावर पायी चालत भाविक जात असताना पिंपळनेर शहरातील नागरिकांनी पायी जाणाऱ्या भक्तांसाठी सेवा करण्याची परंपरा गेल्या कित्येक वर्षापासून सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
पिंपळनेर शहरात दरवर्षी आम्ही येथे सटाणा रोडवरती वर्धमान चिल्ड्रन हॉस्पिटलच्या बाजूला जैन मेडिकल यांच्या सौजन्याने शांतिराज फाउंडेशन यांच्या आशीर्वादाने इथं आम्ही दरवर्षी पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी पा मेडिसिन वाटप करत असतो. तरी ह्या सेवेचा लाभ सर्वांनी येथे घ्यावा अशी आमची नम्र विनंती आहे. आणि हे आमचे आता दरवर्षाप्रमाणे दहावे वर्ष आहे आणि परत येणारे जे भाविक आहेत ते खेतिया, पानसमल, नंदुरबार, अक्कलकुवा, शादा, खापर, धडगाव या क्षेत्रातनं येत असतात. तरी त्या सर्व भाविक भक्तांना आपल्या ह्या न्यूजमधनं सगळ्यांना कळावे अशी माझी कळकळीची विनंती आणि आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सप्तशृंगी माता.